लोकांशी बोलायचंय, पण कसं बोलायचं? लाज वाटते. लाज केव्हा वाटते? जेव्हा भीती असते, चूक असते. कसं बोलू, कुठून सुरू करू, कसं करू, असे विविध प्रश्न स्वतःसाठीच स्वतःला पडतात. समोरच्या व्यक्तीबरोबर कसं कम्युनिकेशन करायचंय, लोक मला जज तर करणार नाहीत ना, मी जशी आहे तसं लोकांनी मला ॲक्सेप्ट करावं, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील, अशा विविध प्रश्नांनी तुम्हाला भीती वाटते. त्याचमुळे लोकांसमोर जायला मग लाज वाटते. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लोकांमध्ये घुळता तरीही तुम्हाला भीती वाटते. कुणी तुम्हाला कमीपणा दाखवेल, तुमचं हसू करतील, तुमची चूक दाखवतील, याची तुम्हाला भीती वाटते. तेव्हा मग तुम्ही नर्वस होता, नाराज होता. तुम्ही नर्वस झालाय हे जेव्हा लोकांना कळतं तेव्हा मग तुम्ही बेचैन होता, मग लाज वाटते, तुम्ही घाबरलेले असता, तुम्ही अनकम्फर्टेबल आहात हे तुमच्या वागण्या बोलण्यातून मग दिसतं. तुमच्यात कॉन्फिडन्स नसेल तर तुम्ही लोकांबरोबर बोलायला घाबराल, साहजिक आहे. लोकांशी बोलायला हिचकिचाल, तुम्ही तुमची गोष्ट सांगायला संकोच कराल. जर तुम्हाला तुमचा लाजाळू स्वभावाला दूर करायचं असेल तर मी जशी आहे तशी परफेक्ट आहे. तुमचा आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे त्यानुसार तुम्ही तुमच्या मनात भीती निर्माण केलेली आहे. मग ती भीती, लाज कशी घालवायची? ती घालवण्यासाठी नवीन अनुभव घ्या, नवीन लोकांमध्ये जा, जे तुम्हाला ओळखत नाहीत अशा लोकांमध्ये वेळ व्यतीत करा, वेळ घालवा. त्याचमुळे ना तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुमच्यातली भीती मग कमी होईल, तुमचं कम्युनिकेशन स्किल वाढेल. नवीन लोकांबरोबर संवाद साधण्यासाठी इतरांना कॉम्प्लिमेंट देत जा. ही फार महत्त्वाची टिप्स आहे हो. लोक तुम्हाला निंदा करताना जास्त करून भेटतील, कोणीही तुम्हाला कॉम्प्लिमेंट देताना भेटणार नाहीत. आणि प्रत्येकालाच ना असं वाटतं की मला कोणीतरी चांगलं बोलावं, छान बोलावं, कॉम्प्लिमेंट द्यावी, कौतुक करावं, असं प्रत्येकालाच वाटतं. म्हणून चांगला जर तुम्हाला संवाद साधायचा असेल ना तर त्यासाठी तुम्ही कॉम्प्लिमेंट देत जा. तुम्ही कॉम्प्लिमेंट दिल्यावर तुम्हाला सुद्धा कॉम्प्लिमेंट भेटेल असं नाही. म्हणून नकार ॲक्सेप्ट करा, रिजेक्शन नकाराला घाबरू नका. असं पुन्हा झालं तर माझ्याबरोबर असं का झालं, तुम्ही प्रत्येकालाच आवडाल असं नाही. भीती, लाज निर्माण कशी होते? आपल्या भूतकाळाच्या अनुभवातून, आजूबाजूच्या वातावरणातून, एन्व्हायरमेंटमधून, रिजेक्शन्समधून भीती आणि मग लाज निर्माण होत असते. तुमची रिजेक्शनची भीती ॲक्सेप्ट करा तरच तुमचा लाजाळूपणा दूर होईल.
पण तुम्हाला कोणीतरी नकार दिल्यावर तुम्ही बोलाल, हा मला असा बोलला, तो मला तसा बोलला, तर मग तुमची भीती वाढेल. आणि रिजेक्शनची भीती संपली तर आपोआप तुमचा लाजाळूपणा संपेल. लाजाळूपणा संपला तर तुमचा आत्मविश्वास वाढेल. आणि हो, अजून एक गोष्ट, तुमचं संवाद कौशल्यसुद्धा वाढेल, कम्युनिकेशन स्किलसुद्धा वाढेल. दुसऱ्यांच्या ना बोलण्याकडे लक्ष देण्याऐवजी ना नेहमी स्वतःच्या बोलण्याकडे लक्ष द्या. तुम्ही कसे बोलताय, तुम्ही काय बोलताय त्यावर काम करा. त्यामुळे ना तुमचं कम्युनिकेशन स्किल वाढेल, त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढेल आणि त्याचबरोबर लाजाळूपणासुद्धा संपेल. आणि लाजाळूपणा घालवण्यासाठी ना डिसिजन्स घ्या, निर्णय घ्या, ॲक्शन्स घ्या, स्वतःमध्ये ना बदलाव आणा आणि तुमचा आत्मविश्वास वाढवा. फक्त विचार करून काही होत नाही, ॲक्शन्स घेऊन होतं. कोणती ॲक्शन्स तुम्ही घेणार आहात मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही तुमचा लाजाळूपणा कसा घालवणार आहात हे तुम्ही कमेंट करून सांगा, तेव्हाच तुम्ही पहिली ॲक्शन घेतली आहे हे कळतं. यातली कोणती टिप्स तुम्हाला आवडली आहे हे सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.